AntAstiPrarambh भाग 2 या Vaibhav Dhus लिखित पुस्तकाचा 11वा पाठ, कुटुंब आणि नातेसंबंध याचा उर्वरित भाग आपण आज ऐकणार आहोत. मित्र, हसत खेळत जीवनाचा संघर्ष. मित्र हे आपल्याला जीवनाचा खरा अनुभव देणारे आहेत. कुटुंबाच्या सीमित, शिस्तबद्ध आणि विचारलेल्या मार्गामध्ये जरी आपला विकास होतो, तरी जीवनातील काही वळणं अशा असतात जिथे फक्त मित्रांचा हात पकडूनच आपण पुढे जाऊ शकतो. मित्र म्हणजे ते खास लोक जे आपल्याला प्रत्येक अवस्थेत तुमचं अस्तित्व महत्त्वाचं आहे हे सांगतात. ते फक्त आपल्या हास्याचे सहकारी नसतात, तर आपल्याच्या हसत खेळत जीवनाच्या संघर्षाचे घटक असतात. तुम्ही ज्या क्षणी थकले, ज्या क्षणी तुम्ही अपयशी ठरले, त्याच क्षणी मित्रांची साथ तुमचं धैर्य वाढवते. ते आपल्या अनुभवांनी, त्यांच्या मदतीने आणि प्रगतीच्या दिशेने मार्गदर्शन करून आपल्याला जीवनाच्या प्रत्येक वळणावर समृद्ध करतात. मित्र हे आपल्या दुःखात, सुखात आणि संघर्षात एक चांगले साथीदार ठरतात. एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, मित्रांचं मूल्य हे कधीही अपयश किंवा यशाच्या आधारावर मोजता येत नाही. मित्र हे त्या टप्प्यावर आपल्याला नेहमी प्रेरणा देतात जिथे आपल्याला रडता येईल, तिथे ते आपल्याला हसवतात. त्यांनी आपल्याला काय करावं, काय न करावं हे शिकवलेलं असतं, पण त्यांच्या शिकवणीचे महत्त्व त्यांच्या वर्तनात असतं. मित्र आपल्याला त्याच्याबद्दल असलेल्या खऱ्या भावना दर्शवतात आणि अशा प्रकारे आपल्याला आत्मविश्वास मिळवून देतात, जे आपल्याला कधीच कल्पनाही केलेली नसते. मित्रांची खास गोष्ट अशी आहे की ते आपल्याला समाज कसा असावा, त्यात आपल्याला कसं वागावं हे शिकवतात. कुटुंबाने जर आपल्याला शिस्त शिकवली असेल तर मित्र आपल्याला विनोदी आणि काळजी शिकवतात. मित्रांचा आपल्यावर असलेला विश्वास आणि विश्वासाचा त्यांचा हात हळूहळू आपल्याला आत्मनिर्भरतेकडे आणि धाडसाकडे घेऊन जातो.
जर मित्रांची साथ नसेल तर जीवनाला असं एक ठराविक अर्थ, एक ठराविक दिशेचा अभाव होतो. मित्र हे आपल्याला नवे पैलू दाखवतात, आपल्याला समाजाच्या कूपमंडूकतेतून बाहेर काढतात. आता लक्षात ठेवा, मित्र हे तुमचं जे समर्पण, विश्वास आणि वेगळेपण आहे ते असू शकतात. ते आपल्याला बाह्य जगापासून परिपूर्ण व सद्भावनेने दृष्टी देतात. ते जरी वेगळ्या क्षेत्रात कार्यरत असले तरी आपल्याला त्या गोष्टी शिकवतात ज्या आपल्याला कधी नशिबाने शिकता आल्या नाहीत. त्यांच्यासोबत असताना जीवनात जरी अनेक कठीण टप्पे असले तरी तेच आपल्याला तिथेच खेचून थोड्याशा हास्याने आणि बळकट आस्थेने पुढे नेतात. व्यावसायिक नातेसंबंध. व्यावसायिक नातेसंबंध हे केवळ एक सोपं हॅलो आणि हाय म्हणणे असं असत नाही. हे नातेसंबंध म्हणजे एक उभा सहकार्य आणि विश्वासाचा आदानप्रदान असतो. व्यावसायिक क्षेत्रात यश मिळवताना आपल्याला केवळ स्वतःच्या कार्यक्षमता आणि कौशल्यावर विश्वास ठेवावा लागतो. पण जेव्हा आपल्याला विश्वासार्ह व्यावसायिक नातेसंबंध असतात तेव्हा आपल्याला अपार प्रेरणा मिळते. हे नातेसंबंध एकतर कार्यशक्ती वाढवण्यासाठी किंवा समस्यांचा सामना करण्यासाठी मदत करतात, परंतु त्यांचा खरं महत्त्व इथं असतं, ते आपल्याला नवा दृष्टिकोन देतात. ते आपल्याला आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करण्याची ताकद देतात. जेव्हा आपल्या व्यावसायिक जीवनात आपले सहकारी आणि वरिष्ठ आपल्याला समर्पण किंवा सहाय्य देतात तेव्हा आपली प्रेरणा वाढते. हे नातेसंबंध आपल्याला आपल्या कार्याच्या उद्दिष्टांमध्ये थांबलेलं काम पुन्हा सुरू करण्यास किंवा चुकांवर सुधारणा करण्यास प्रोत्साहित करतात. त्यांचं मार्गदर्शन आणि सल्ला खूप महत्त्वाचे असतात, कारण ते केवळ आपल्याला कामाबद्दल विचार देत नाहीत, तर ते आपल्याला संघर्षाच्या मधोमध प्रत्येक मुद्द्यावर मार्गदर्शन करतात.
व्यावसायिक नातेसंबंध ज्या विश्वासावर आधारित असतात त्याचं एक मोठं उदाहरण म्हणजे टीम किंवा कार्यसंघ. प्रत्येक सदस्य एकमेकांच्या मदतीने आणि विश्वासाने काम करत असतो, जेणेकरून एक महत्त्वपूर्ण उद्दिष्ट साधता येईल. ज्याप्रमाणे मित्र किंवा कुटुंबासोबत आपला विश्वास असतो, त्याचप्रमाणे व्यावसायिक संबंध देखील आपल्या कार्याच्या तळाशी जाऊन एकमेकांमध्ये विश्वास निर्माण करतात. यातूनच ते सहकारी आणि टीमवर्कचं महत्त्व दिसून येतं. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्यावसायिक नातेसंबंधांमध्ये एकता आणि सहकार्य असावं लागतं. ज्याच्याकडे या दोन्ही गोष्टींचा अभाव आहे त्याचं काम अपयशी ठरू शकतं. जरी प्रत्येक व्यक्ती आपल्या नजरेतून काम करत असतो, तरीही एकत्र काम करण्याच्या क्षमतेवर एक सशक्त कार्यसंघ बांधला जातो. यामुळे केवळ एक कार्य शुद्ध, परिणामकारक आणि यशस्वी होईल. तसंच आपण एक दुसऱ्याच्या मदतीनेच प्रत्येक व्यवसाय प्रत्येक टप्प्यावर विचार, समर्पण आणि ज्ञान शिकून घेत राहतो. तसेच व्यावसायिक नातेसंबंध कार्यक्षेत्रात असलेल्या अडचणींना समजावून देताना त्यावर काम करण्यासाठी आपल्या अनुभवाला किंवा दृष्टिकोन देतात. जेव्हा आपण मोठ्या पदावर प्रकल्पावर काम करत असतो, तेव्हा आपल्या सहकाऱ्यांच्या सल्ल्याने आणि सहकार्याने त्या प्रकल्पाच्या परिपूर्णतेची पूर्ण होण्यास मदत होते. अशा प्रकारे या व्यावसायिक नातेसंबंधामधून आपल्याला केवळ कार्यक्षेत्रात सहाय्य मिळत नाही, तर दीर्घकालीन प्रेरणा आणि ध्येय साधणं या गोष्टीही साधता येतात.